हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. चोवीस तीन दोन हजार चोवीस वार रविवार, या दिवशी होळीचा सण आलेला आहे. फाल्गुन पौर्णिमेस आपण होळी साजरी करतोय. जवळपास प्रत्येक घरात होळी साजरी करतात. जे लोक होळी पेटवतात त्यांच्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते, तसेच घरातील आजार आणि क्लेश यासारख्या गोष्टी निघून जातात. होळीचे पूजन केल्याने आपल्या हातून काही चुकीच्या गोष्टी घडलेल्या असतील तर त्यांचे क्षय होत असते. बऱ्याच वर्षानंतर यावर्षी अद्भुत संयोग जुळून येत आहे. सर्वार्थ सिद्धी योग, ध्रुव योग असे अत्यंत दुर्मिळ योग या वर्षी जुळून आले आहेत. त्याचसोबत होळीच्या दिवशी केलेले कोणतेही उपाय केले तर त्याचे लाभ नक्की आपल्याला मिळतात. आपण आज अशा गोष्टी पाहणार आहोत ज्या गोष्टी किंवा वस्तू जर आपण आपल्या घरी घेऊन आलो आहे ते सुद्धा होळीच्या आधी, तर आपल्या घरात माता लक्ष्मीचे आगमन नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. या पाच वस्तूंपैकी कमीत कमी एक तरी वस्तू नक्की तुम्ही तुमच्या घरी घेऊन या होळी येण्यापूर्वी. यामुळे आपल्या घरात आर्थिक समस्या कधीच जाणवणार नाही. शुभ आणि मंगलतेचे प्रतीक स्वस्तिक आहे. होळीच्या आधी आपण घराच्या दारावरती स्वस्तिक लावावे, यामुळे आपल्या घरात शुभ आणि आनंदाचे वातावरण अवश्य राहते. त्याचसोबत स्वस्तिकच्या चिन्हात स्वयं माता लक्ष्मीचे वास्तव्य असते. तसेच आपला मुख्य दरवाजा हा सुंदर आणि स्वच्छ असावा, कारण या दरवाजामधून सर्व सर्व शुभ गोष्टी आपल्या घरात प्रवेश करत असतात. वास्तुशास्त्रानुसार कासवाला खूप महत्त्व दिले गेले आहे. जर का आपल्या घरात कासव नसेल तर आवर्जून आपल्या घरात कासव नक्की घेऊन या. कासव जर का तुम्ही घरात घेऊन येत असला तर पंचधातूचे कासव नक्की घरात घेऊन यावे. त्याचसोबत त्याच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेरयंत्र असेल तर खूपच चांगले असते. असे कासव जर का खरेदी करून आणले तर ते खूप शुभ मानले जाते. घरात कासव ठेवण्यासाठी वास्तुशास्त्रात काही नियम दिलेले आहे. जर का कासव आपण घरात घेऊन आलास ते कासव उत्तर दिशेस ठेवावे. त्याचे तोंड हे घरात येणाऱ्या दिशेने असावे. उत्तर दिशा ही कुबेरची दिशा आहे, त्यामुळे शुभ असलेले कासव नक्की घरात घेऊन यावे. त्याचसोबत हे कासव एक डिशमध्ये ठेवायला विसरू नका. होळीच्या येण्यापूर्वी तिसरी वस्तू नक्की घरी आणावी ती म्हणजे जलपात्र. कोणतेही जलपात्र घरी घेऊन यावे, जसे की माठ असेल, कोणतेही तांब्याचे भांडे असेल ज्यात आपण फक्त पाणी भरून ठेवणार असू. हे जल जलपात्र पाण्याने भरून उत्तर दिशेकडे ठेवावे आणि त्यातील पाणी बदलत राहावे. उत्तर दिशेचे तत्व हे जल आहे. जर का आपण असे जलपात्र हे उत्तर दिशेस ठेवल्यास आपल्या घरात आर्थिक प्रगती होत असते.
आपल्या घरात ईशान्य दिशेला पळणारे घोडे यांचे चित्र नक्की लावावे. त्या चित्रामध्ये कमीत कमी सात घोडे नक्की असावे. त्यांचा रंग हा लाल किंवा काळा असावा. असे पळणारे घोडे जर का ईशान्य दिशेला लावले तर धन आगमनाचे अनेक स्रोत निर्माण होतात आणि आपली आर्थिक समस्या कमी होत जाऊ शकते. शेवटची वस्तू आहे पिरॅमिड. यामध्ये धन आकर्षित करण्याची ताकद असते. त्यामुळे आपल्याला घरात धन जास्त प्रमाणात यावे असे वाटत असेल तर आपल्या घरात ज्या ठिकाणी आपण वेळ जास्त घालवतो त्या ठिकाणी हे पिरॅमिड ठेवावे. या पाच वस्तूंपैकी घरात कमीत कमी एक तरी वस्तू घरी घेऊन या होळी येण्यापूर्वी. यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या कमी होऊ शकते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.